Kaveri ची सगळ्यात जवळची मैत्रीण आहे.
वैभव सरांबरोबर काम करायची खूप इच्छा होती, ती इच्छा आता इथे पूर्ण होतीये.
सीन करत असताना ना हे महत्वाचं नसतं की दरवेळी आपण काय रिॲक्शन देतो, ॲक्शन काय करतो. खूप गोष्टी आहेत कोकणातल्या ज्या मला असं वाटतं की माझं गाव Konkan नसल्यामुळे ज्या मिस केल्या होत्या मी, त्या मला आता अनुभवता येतील.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. Kon Hotis Tu Kay Zalis Tu ही मालिका लवकरच तुमच्या भेटीस येते आणि या निमित्ताने या मालिकेतील एक त्रिकूट माझ्यासोबत आहे. कसे आहात?
एक्सायटेड आहे प्रचंड. <laughs>
<laughs> खूप छान वाटतंय, कोकणात आहोत आम्ही, मस्त वाटतंय.
छान वाटतंय, धमाल करतोय इथे कोकणात आणि शूटिंग मजा येते.
येस, पण आता आम्ही तुम्हाला सगळ्यांना पर्सनली किंवा तुमच्या कामाने ओळखतो, पण आता या मालिकेत तुमच्या भूमिका काय असणार आहे हे तुम्हीच प्रेक्षकांना सांगा.
माझी भूमिका उदय धर्माधिकारी या कॅरेक्टरची आहे. प्रोमोमध्ये बघितलं असेल की हिरो मला दादा म्हणतोय, म्हणजे मी त्याचा मोठा भाऊ आहे.
येस,
आणि त्यांचा त्या फॅमिलीमध्ये मधला असूनही मी गावात काय करतोय हे तुम्हाला पुढच्या सिरियलमध्ये जे पाहिल्यानंतरच कळेल. हे मी आता रिव्हील नाही करणार आहे. तर प्रोमोमध्ये जेवढं तुम्हाला कळलंय तेवढंच सांगणार आहे. पण अर्थात धर्माधिकारी फॅमिलीचा मी एक त्यांचा मोठा मुलगा आहे. का तो तिथे गेला आहे गावात आणि तो तिथे का राहतोय, ही माझी बायको आहे, आम्ही त्या फॅमिलीमध्ये तिथे काही का नाही राहत आहोत, तर हे सगळं फाइंड आउट करण्याकरता तुम्हाला मालिका बघायला लागेल, जी 28 तारखेपासून
येस, प्रेक्षकांच्या भेटीस येते स्टार प्रवाहावर रात्री 8 वाजता.
किती वाजता? 8 वाजता. करेक्ट.
करेक्ट. माझं कॅरेक्टर असं आहे की मी उदय धर्माधिकारीची बायको आहे, धर्माधिकारी कुटुंबाची मी सून आहे आणि Kaveri ची सगळ्यात जवळची मैत्रीण आहे. म्हणजे आम्ही बालपणापासूनच्या मैत्रिणी आहोत आणि ते आमचं नातं कसं किती गोड नातं आहे किंवा ह्याचं आणि माझं बॉन्डिंग कसं आहे किंवा आमच्या दोघांचं आणि ह्याच्या फॅमिलीचं बॉन्डिंग कसं आहे, नातं कसं आहे, खरं तर त्या सगळ्यासाठी सिरियलच बघावी लागेल. कारण एक वाक्य जरी सांगितलं ना तरी खूप गोष्टी कळतील आणि मला वाटतं ती एक्साइटमेंट तुमची राहावी म्हणून मी आत्ता नाही सांगत. तुम्ही नक्की सिरियल बघा 28 तारखेपासून रात्री 8 वाजता.
या मालिकेत मी मंदारचं कॅरेक्टर प्ले करतोय आणि मंदार खरंच खूप सरळ, साधा, सज्जन असा आहे. खूप शिकलेला आहे, बाहेरून शिकून येतो. आता मी हे जे काही बोललो ते असेलच की नाही हे आता माहीत नाही, ते तुम्ही सिरियल बघितल्यावर का, पण खरंच तो बाहेरून शिकून येतो. म्हणजे जे वैभवदादांचं कॅरेक्टर आहे त्या घरात येतो, त्यांना मदत करतो, Kaveri ला तिच्या बिझनेससाठी आणि हेल्प करतो. सगळं छान असं चालू आहे. पुढे काही ट्विस्ट येणार आहेत की नाही म्हणजे हे नाही मी सांगणार काहीच, पण खूप मजा येते. एक वेगळं कॅरेक्टर आहे, ऑन ऑफ असतं.
लिनियर वेने नाही जात ते कॅरेक्टर, काहीतरी मध्येच काहीतरी गोष्टी घडतात त्याच्या लाईफमध्ये, मग तो तसा वागतो, मग तो जेन्युअनली वागतोय की काय होतंय त्या सिच्युएशनमुळे तो वागतोय तसा, हे तुम्हाला आता सिरियल बघितल्यावरच कळेल.
येस, नक्कीच. पण तिन्ही भूमिका खूप वेगवेगळ्या धाटणीच्या आहे हे तर आता समजलंय. पण जेव्हा फोन येतो स्टारकडून आणि सांगितलं जातं की अरे अशा अशा वेगवेगळ्या धाटणीच्या भूमिका आहे, तेव्हा पहिला थॉट काय मनात येतो?
नाही, थॉट नाही आहे. स्टारचा फोन येतो तिथेच विषय मिटतो.
हा, एक्झॅक्टली. तेच झालं.
<laughs> नाही नाही, काय नंबर 1 चॅनल आहे. सतीश सरांच्या मार्गदर्शनाखाली इतके वर्ष झालं आता नंबर 1 आहे. तर अशा फॅमिलीचा पार्ट व्हायला कुणाला नाही आवडणार. आणि जेव्हा आपण मालिका करायचं ठरवतो तेव्हा आपण विचारतो की काय टीम आहे वगैरे वगैरे. तर वैभव सरांबरोबर काम करायची खूप इच्छा होती, प्रत्येकाची असेलच मला असं वाटतं. तर ती इच्छा आता इथे पूर्ण होती आहे. सुकन्याताईंबरोबर काम करायला मिळत आहे. एवढे सिनियर मंडळी जर सोबत असतील तर आपल्याला पण चार गोष्टी शिकायला मिळतीलच डेफिनेटली. तर हीच एक्साइटमेंट असते ना मालिका करताना, की रोजचं तुमचं भेटणं, रोजचं बॉन्डिंग, त्यांच्याकडनं रोजच्या आमच्या गप्पा, यातनं आपण किती शिकतो, आपण किती त्यातनं प्रोग्रेस करतो, हेच मला वाटतं हाच प्रवास असतो मालिकेचा. मालिकाचं कथानक पुढे जात चालू असतं, पण त्याबरोबर आपला एक त्या परिवाराबरोबर आपला एक प्रवास असतो.
हो, पण आता जसं म्हणाल की वैभव सर आणि सुकन्याताई सोबत आहे. मी वैभव सरांशी मगाशी बोलत होती तेव्हा ते म्हणाले की मी फटकळ आहे, मी कोणालाही बोलतो. तर कुठेतरी शूट करताना पहिले दडपण आलं आणि नंतर मग असं जसं आपण बोलतो की Konkan आतली लोकं बाहेरून फणसाचं ते हे असतं, आतून गरासारखी नरम असतात. हो लगेच. तर मग तसं कुठे असं जाणवलं की थोडं दडपण आलं आणि किती काही शिकायला मिळालं त्यांच्याकडून?
नाही, आम्हाला प्रेशर होतं की वैभवदादा बरोबर कसं काम करायचं किंवा सुकन्याताई बरोबर कसं काम करायचं. एक्साइटमेंट होती, नर्वसनेस होता, पण मला वाटतं की समहाव ना ते कुणीच एफर्ट्स नाही घेतले, ते समहाव मॅनेज झालं. म्हणजे त्या दोघांच्याही वाईब्सच इतक्या पॉझिटिव्ह आहेत ना की ते आम्हालाही ठरवावं नाही लागलं की हां आता ओके प्रेशर घ्यायची गरज नाही. ते आपसूक झालं की ते खूप छान वाईब्स मिळाल्या किंवा मी रीडिंग करत असताना खूप मजा मस्ती झाली. आणि दादा जे म्हणाला की तो फटकळ आहे वगैरे, तर मला त्याच्या वागण्यावरून कुठूनच असं हां, असं अजिबात नाहीये.
तो ते ब्लफ करतात, ब्लफ, <laughs>
हां, असं अजिबात नाहीये.
की आम्ही त्यांचा गैरफायदा घेऊ नये म्हणून.
करेक्ट.
हो.
<laughs> ते इतके छान, इतके गोड आहेत, तर ते ब्लफ करतात. पण नाही नाही, ते फार फार गोड आहेत ते.
आणि खूप हेल्पफुल पण आहेत.
फारच गोड आहे दादा.
म्हणजे सीन करताना ना खूप एक गोष्ट मला शिकायला मिळाली की खूप म्हणजे डिसिप्लिन राहून एक सीन करणं.
येस.
म्हणजे काही काही म्हणजे नटांचं असेल की मी स्विच ऑन स्विच ऑफ होतो, त्याच्यामध्ये ते असतील.
हो.
पण आमचं डिस्कशन चालू होतं माझं आणि दादांचं की नाही ठीक आहे दाखवायला असाल, पण जेव्हा तुम्ही आत कॅरेक्टरमध्ये असता, कॅरेक्टर तुम्ही जेव्हा ते पोर्ट्रे करत असता, तुम्हाला तिथेच राहावं लागतं. जेव्हा तुम्ही ते तसं परफॉर्म करता ना त्या कॅरेक्टरमध्ये राहून, तेव्हा त्याच्या वेगवेगळ्या छटा तुम्हाला तिकडे एन्जॉय करता येतात, दाखवता येतात. तुम्ही ते अच्छा मी आता इथे काहीतरी जोकवर हसलो आणि आता मी सिरियस झालो, सॉरी बॉस, हे असं ठीक आहे, ते असाल तुम्ही तसं की स्विच ऑन स्विच ऑफ, पण जे कॅरेक्टर म्हणतो ना की जगणं, ते कॅरेक्टर दिसतं, जे तुम्ही परफॉर्म करताय ते जर तुम्ही जगलात, ते तसं पोर्ट्रे केलं तर ते स्क्रीनवर दिसेल, ते इमोशन्स दिसतील, ते इमोशन्स इतक्या छान दिसतील की ते कॅरेक्टर जगेल, ते कॅरेक्टर जिवंतपणा येईल.
टेक्निकल.
ह्या गोष्टी मला खरंच त्यांच्याशी असं असं बोलताना ना खूप असं आम्ही डिस्कस करायचो ह्या गोष्टी, तर खरंच मजा आली त्यांच्या. आणि हे जे म्हणालीस ना की ते म्हणाले की नाही मी खूप फटकळ आहे, अजिबात नाही आहे. ते खूप असे नॉर्मल गप्पा मारत होते. म्हणजे आम्ही सीन करताना मी काय करतोय, मी आता माझी फॅमिली लाईफ कशी चालली आहे, इथपर्यंत ते आत म्हणजे काळजीने विचारायचे, अरे असं चाललंय का, ओके ओके गुड गुड. इतके छान आणि प्रेमळ आहेत ते. तर सॉरी, अजिबात फटकळ नाही, म्हणजे माझ्या बाबतीत तरी नाही.
पण आता जर विचारलं की सेटवरचा पहिला दिवस कसा होता?
अरे धमाल होती. प्रोमो शूटचा पहिला दिवस होता आणि एक्सायटेड होतो मी फार या सगळ्यांना भेटायला. आणि एक काय म्हणतात ना, एक बॅक ऑफ the mind असतं ना की आपण सिनियर आर्टिस्टबरोबर यार काम करतोय, आपण आपलं काम छान केलं पाहिजे. पण तिथे गेल्यानंतर हे सगळं विसरलोच मी की त्यांनी मला इतकं छान कम्फर्टेबल केलं, छान इन्व्हॉल्व करून घेतलं सगळ्या सीनमध्ये. तो प्रोमो पण इतका सुंदर झाला. तर तो पहिला जो प्रोमो आम्ही शूट केला तो लोकांना इतका आवडला आहे, पण मिलियन्स काहीतरी व्ह्यूज आलं त्याला सोशल मीडियावरती वगैरे, तो खूप चांगला रिस्पॉन्स आला.
हो. हो, गेले.
आणि ते सगळं त्याचं credit goes to the team आणि दिस सिनियर आर्टिस्ट जेवढे आहेत त्यांनाच ते क्रेडिट जातं की ते छान आमच्याकडनं म्हणजे आम्हाला इन्व्हॉल्व करून घेतात, त्याच्यामुळं सीन पण चांगला होतो आणि प्रेशर वगैरे असं असं काही येऊ देत नाहीत ते.
येस, पण ॲक्शन म्हणाल्यावर पहिल्या सीनसाठी तेव्हा काय होतं?
नाही खरं तर असं ॲक्शन म्हटल्यानंतर प्रेशर नव्हतं. थोडं तेच बॅक ऑफ the mind होतं की पहिलाच दिवस आहे शूटिंगचा, त्यात प्रोमो आहे, वैभव दादा आहे आणि तसं मी गिरीजाबरोबर पण पहिल्यांदा काम करत होते. आम्ही काम केलंय पण आम्ही खूप वर्षांनी भेटलोय. सो ओव्हरऑल सगळंच थोडंसं एक नर्वसनेस, थोडी एक्साइटमेंट असं सगळं मिक्स होतं. पण रीडिंगमध्ये, रिहर्सलमध्ये मला गिरिजा आणि अमितकडून तर ऑफकोर्स काही मला काही त्यांचं टेन्शनच नव्हतं. पण मला समहाऊ दादाकडूनही काही असं वाटलं नाही की बापरे मला माझं हे चुकलं तर असं होईल का, किंवा कसं करू, काय करू, अजिबात नाही.
पण लहान मूल होतं, त्याच्यासोबत शूट करताना किती तारांबळ झाली असंच म्हणायला हरकत नाही, कारण लहान मुलासोबत शूट करणं खूप अवघड असतं.
अवघड असतं. नाही, पहिल्या दिवशी थोडा प्रॉब्लेम झाला, कारण ते बाळ अगदीच 11 महिन्यांचं बाळ आहे. सो ते आईशिवाय पहिल्या दिवशी खरं तर कोणाकडे राहत नव्हतं फार. पण मग काहीतरी आमचे जे डिरेक्टर होते संतोष सर, त्यांच्यात खूप पेशन्स आहेत. त्यांनी इतकं छान पद्धतीने सांभाळलं ना, म्हणजे पहिल्या प्रोमोलाही नंतरच्या प्रोमोजलाही त्यांनी खूप छान पद्धतीने त्या बाळाला सांभाळलं.
किंवा ते कसं शांत बसेल, ते कसं शूटिंग करू देईल किंवा करेल रादर. सो ह्या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात आणि मला वाटतं इथे छान वाईब्स, इतकी छान माणसं असतील तर ते प्रेशर ना अननोईंगली निघून जातं. मी तर म्हणते येतच नाही ते प्रेशर. सो असाच होता आमचा पहिला दिवस. आणि अजून एक गोष्ट मला पहिल्या दिवशी इतकी जाणवली ना की सीन करत असताना ना हे महत्वाचं नसतं की दरवेळी आपण काय रिॲक्शन देतो, ॲक्शन काय करतो. दादांनी काही ॲक्शन्स अशा केल्या ना की आपोआप माझ्याकडून त्या रिॲक्शन्स आल्या. आणि मी जेव्हा त्यांना हे म्हटलं की मला तुम्ही ती काहीतरी ॲक्शन केल्यानंतर माझी खूप छान रिॲक्शन आली आणि मला असं खूप छान वाटलं की वाव, मला खूप छान वाटलं ते करून. ते म्हणाले सेम माझ्याबद्दलही झालं. मी ते बोलल्यानंतर तू जे हे केलंस की कानाला हात लावला आणि थोडंसं सॉरी म्हणालीस असलीस, सो त्याच्यातूनही मला त्या हक्काने हे झालं की ही माझी मुलगी आहे आणि ते नातं आपलं पहिल्या ह्याच्यात एस्टॅब्लिश झालं. सो तेच तो गिव्ह अँड टेक जो असतो ना, तो गिव्ह अँड टेक होण्यासाठी ना कम्फर्टेबल होणं खूप इम्पॉर्टंट असतं. आणि ते मला वाटतं वैभव दादाबरोबर आम्ही पहिल्याच दिवशी खूप छान कम्फर्टेबल झालो आणि म्हणून इतका छान प्रोमो शूट करू शकलो आम्ही.
येस, बट आता संजयला विचारेल, पहिला दिवस सेटवरचा कसा होता?
माझा खरंच खूप छान होता. मी डिरेक्टरबरोबर आधीही काम केलं होतं. विघ्नेश आमचे सिरियलचे डिरेक्टर आहेत त्यांच्याबरोबर. आणि त्यांचं एक असं आहे की ते ना खूप इन्व्हॉल्व होतात. म्हणजे ते थोडेसे त्यांचा आवाज ना इथूनच सुरू होतो. म्हणजे त्यांनी ज्यांच्यावर काम केलं नसेल ना त्यांना थोडीशी भीती वाटेल, अरे यार हे ओरडले. पण मला सवय झाली, मला माहिती आहे की हा माणूस खूप नॉर्मल आहे, इतका सीनमध्ये घुसलेला असतो ना की म्हणजे मला आठवतंय ते मॉनिटरवर बसले होते आणि सीन चालू होता आणि माझा आणि वैभवदादांचा सीन होता. ते एवढे त्यामध्ये इन्व्हॉल्व झाले, ते एका मॉनिटर सोडून ट्रॉलीवर आले. ट्रॉलीवर त्यांनी तो हे लावला छोटा एक, काय म्हणतो आपण त्याला, मॉनिटर लावला छोटा, आणि ते बघून ते हां संजय अभी और ये रिएक्शन, म्हणजे मी रिॲक्ट करतोय ते तिथून फील करतायत.
मॉनिटर.
म्हणजे मला त्यांचं हे रूपही त्या दिवशी दिसलं की एवढा लाऊड असणारा माणूस, आणि मध्येच मला अरे वेडा आहेस का तू, छान अश्रू येत होते यार का तू, म्हणजे माझं असं झालं की अरे यार, म्हणजे मजा आली खरंच. म्हणजे माझा तो दिवस मी खरंच म्हणजे मी विसरू शकत नाही की सीन छान झाला, को ॲक्टर धमाल वैभवदादा, आणि डिरेक्टरचं असं काहीतरी रूप माझ्यासमोर येतंय. आणि मग आमचे जे सिनेमॅटोग्राफर आहेत विनायक दादा, ते मग मध्येच इन्व्हॉल्व, हां संजय मग आपण असं करूया, म्हणजे ते एवढे त्या सीनमध्ये इन्व्हॉल्व झाले. तर सो तो पहिला दिवस माझ्यासाठी खरंच खूप छान होता. मी एन्जॉय केलं. म्हणजे सीन एक होतं ना की सीन छान झाला ना की इथून कुठेतरी एक म्हणजे कलाकाराला हे होतं ना की अरे हां घरी छान झोप लागते, मग कितीही ट्रॅफिक लागू दे रस्त्याने जाताना काही फरक पडत नाही, किती घाम आलाय काही काही नाही. एक छान सीन झाला, एक पॉझिटिव्ह म्हणजे त्या दिवशी. आणि मग नंतर त्यानंतर सरांनी सीनच नाही केला, इतके सर खुश झाले बघा असं बोलून निघून गेले की यार बॉस मजा आया. हे माझं असं ते ऐकलं ना मी खरंच भरून आलं माझं, खरंच छान वाटलं.
वा, खूप छान वाटतं हे ऐकून. पण आता Konkan ात शूट आहे जे उद्या परवापासून सुरू होईल, किती एक्सायटेड आहात? कारण की इथे निसर्ग म्हणजे स्वर्ग आहे. अशा वातावरणात जेव्हा तुम्ही शूट करणार आहात, तुमच्या आता काय किती फिलिंग्स म्हणजे अशा आहेत की अरे आता या निसर्गात आपण शूट करणार आहोत?
पहिल्यांदा जेव्हा मला असं सांगितलं की आपण अशी अशी सिरियल करतोय आणि Konkan आतलं बॅकग्राऊंड आहे वगैरे, मी सगळ्यात पहिला प्रश्न हा विचारला होता, मला आठवतंय की आपण खरंच Konkan आत जाणार आहोत का, की आपण इथे चीट करणार आहोत? तो म्हणाला नाही नाही जायचंय ना. म्हटलं बास करूयात आपण, मी करते. आणि मग त्यांनी बाकी गोष्टी सांगितल्या आणि माझं झालं की हां ओके, तर आता नाही म्हणण्याचं तर म्हणजे काही हे नाहीच आहे. आणि मला Konkan खूप आवडतं, मला इथलं वातावरण आवडतं, मला इथलं निसर्ग आवडतो आणि खूप गोष्टी आहेत Konkan आतल्या ज्या मला असं वाटतं की माझं गाव Konkan नसल्यामुळे ज्या मिस केल्या होत्या मी, त्या मला आता अनुभवता येतील. गोव्यात वगैरे मी गेली आहे, पण गोव्याचा फील आणि प्रॉपर Konkan आतला फील तो खूप वेगळा आहे. आणि मला खूप छान वाटतंय की आम्ही एक आठवडाभर ते म्हणजे 8-10 दिवस आम्ही इथे शूट करणार आहोत, ह्या वातावरणात शूट करणार आहोत. दोन गोष्टी होणार आहेत. एकतर मी स्वतः पर्सनली खूप एन्जॉय करणार आहे आणि दुसरं म्हणजे आम्ही Konkan आतली सिरियल म्हणजे ते बॅकग्राऊंड दाखवणार आहोत आणि खरंच Konkan आत करणार आहोत. सो ते जे फिलिंग असणार आहे ना ते खूप भारी असणार आहे आणि मला आत्तापासूनच खूप छान वाटतंय. मी खूप एक्सायटेड आहे की कधी एकदाचं शूट सुरू होतंय असं मला खरं तर झालंय.
वा, खूप छान. पण आता तुला विचारेल, मुलाच्या आणि बायकोच्या काय प्रतिक्रिया होत्या?
<laughs>
<laughs> कारण की लहान मुलासोबत जेव्हा सीन केला तो मुलानेही पाहिला असेल, त्यांच्याकडनं काय प्रतिक्रिया आल्या?
नाही नाही, निश्चित त्यांनाही आवडला खूप प्रोमो. लोकांना, सगळ्याच लोकांना आवडतोय, प्रतिक्रिया खूप चांगल्या येत आहेत आणि त्यामुळे त्यांची प्रतिक्रिया तशीच होती की त्यांनाही प्रोमो खूप आवडला. पण लहान मुलाबरोबर सीन करताना एक आपण म्हणतो ना की चॅलेंज असतो एक ॲक्टर म्हणून, की आपल्याला त्याला पण हँडल करायचं आहे, सीनमध्ये पण माझे एक्सप्रेशन्स मला ते समहाऊ कॉम्प्रोमाइज नाही करायचे आहेत किंवा त्या सीनमध्ये इन्व्हॉल्ड तेवढं असायचं आहे, ॲट the same time त्यालाही एंटरटेन करायचं आहे किंवा त्याला शांत करायचं आहे वगैरे वगैरे.
येस. हो.
या सगळ्या एक चॅलेंजेस डेफिनेटली आहेत माझ्यासाठी, त्या नवीन आहेत. वैयक्तिक आयुष्यात मी हे सगळं केलं आहे पण स्क्रीनवर कधी केलं नाही आहे, तर ते करत असताना एक चॅलेंज म्हणून मी घेतो आहे आणि I think त्याच्यातनं पण मी शिकतो आहे की कसं करता येईल. आणि हाच मला वाटतं एक ॲक्टर म्हणून एक प्रवास जो मी म्हणत असतो, हेच नवीन नवीन गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात, हे मी आता शिकतोय.
येस. पण आता या प्रवासात आम्ही खूपदा तुमची भागीदारी असणार आहोत, कारण आम्ही खूपदा सेटवर येऊ, गप्पा मारू.
हो.
प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
सिरियल थोडी वेगळी आहे, म्हणजे असं नाही म्हणणार की आमची सिरियल बघण्यासाठी मी सांगेन, खरंच खूप वेगळी आहे. तुम्हाला प्रोमो तीनही जे आले त्याच्यावरूनही एक आयडिया आली असेल. कथानक सरळ असं दिसतंय, पण ते सरळ आहे की नाही ते तुम्हाला आता कळेल बघितल्यावर. ह्यातले जे सगळे पात्र आहेत तेही सरळ नाही आहेत, दिसतंय सरळ, पण त्यांच्या लाईफमध्ये काय घडलंय, काय पुढे होणार आहे आणि ते असे का वागतायत, म्हणजे इन्क्लुडिंग माझं कॅरेक्टर, अमृता, अमित किंवा वैभवदादा, सगळेच कॅरेक्टर हे असे का वागतायत किंवा काय घडतंय त्यांच्याबरोबर म्हणून ते तसे वागतायत की पुढे काही होणार आहे म्हणून ते तसे वागतायत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. एक वेगळी सिरियल, वेगळ्या धाटणीची सिरियल स्टार प्रवाह एक फ्रेश शो घेऊन येतोय, कुठलाही रिमेक नाही आहे हा. सो खूप मजा येणार आहे, आम्हाला तर परफॉर्म करताना मजा येते. सो प्रेक्षकांना एक वेगळं काहीतरी पाहायला मिळणार आहे.
नक्कीच. Thank you so much आणि all the very best.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.